आत्मा मालिक शैक्षणिक संकुलामध्ये शैक्षणिक वर्ष दोन हजार तेवीस चोवीस या वर्षामध्ये वस्त्रदान उपक्रमास सुरुवात झाली आहे. हा समाज उपयोगी उपक्रम असल्यानं संकुलातर्फे गरीब व अनाथ विद्यार्थी, वृद्धाश्रम व सेवाभावी संस्था यांना वस्त्र वाटप केलं जात आहे. दिनांक चार ऑगस्ट दोन हजार चोवीस रविवार रोजी श्री साईबाबा यांच्या पुण्यभूमीमध्ये साई आश्रय शिर्डी या ठिकाणी संकुलातर्फे अनाथ मुलांना, वृद्ध महिला, पुरुष यांना गणवेश, साडी तसेच स्पोर्ट गणवेश आणि खाऊचं वाटप करण्यात आलं आहे. गणवेश वाटप करताना या चिमुकल्यांच्या चेहऱ्यावरील आनंद हा खरंच बघण्यासारखा होता. जिवंतपणी स्वर्ग बघायचा असेल तर साई आश्रया परिवाराला एकदा निश्चित भेट देणं गरजेचं आहे. जन्मदात्यांनी नाकारलं आणि माणुसकीच्या पुजाऱ्याने स्वीकारलं. खरंच आदरणीय श्री गणेशजी दळवी सर, तुमच्या या महान कार्याला मनापासून आत्मिक सलाम. यावर्षी आत्मा मालिक शैक्षणिक संकुलाने साडेतीन लाख वृक्ष लागवडीचा सुंदर असा उपक्रम केला असून त्यानिमित्तानं या आश्रमामध्ये काही वृक्षांची रोपटे देखील देण्यात आली. त्यांचं संरक्षण संवर्धन कसं करावं, विद्यार्थ्यांना ध्यानाचे काय फायदे आहेत याबद्दल सन्माननीय विश्वस्त व सरचिटणीस हनुमंतरावजी भोंगळे साहेब यांनी मार्गदर्शन केलं. यावेळी श्रीमान साईनाथजी वरपे sir, Rajput sir, Sonawane G B sir, अधीक्षक भट दिगंबर sir, Amol Wagh sir, Kharat Sunil sir, Nitinji Shinde sir उपस्थित होते. साई आश्रया संस्थेचे अध्यक्ष आणि संस्थापक गणेशजी दळवी सर, साई आश्रया परिवाराचे प्रशासक वजीर सय्यद, साई न्यूज चॅनलचे प्रशांत अग्रवाल यावेळी उपस्थित होते. वस्त्रदान आणि वृक्ष लागवड हा उपक्रम खरंच खूप सुंदर आणि समाजोपयोगी असल्याचं माननीय श्री गणेशजी वळवी सर यांनी आभार व्यक्त करताना सांगितलं. या उपक्रमाचं संस्थेचे अध्यक्ष माननीय श्रीमान नंदकुमारजी सूर्यवंशी साहेब यांनी खूप खूप कौतुक केलं आहे आणि सर्वांच्या पुढील वाटचालीस हार्दिक शुभेच्छा दिल्या आहेत. आत्मा मालिक न्यूजसाठी संपादक सागर आहिरे, कोकमठाण.